आज मी तुम्हाला नारायणीला काय काय खायला आवडते हे सांगणार आहे. हा आपण भरडा आहे नारायणीचा, हा जवळजवळ आपण आठ ते नऊ तास रोज भिजवतो. आणि ह्याच्यामध्ये काय काय की उडीद कळणा आहे, मक्का चुन्नी आहे, गव्हाचा भुस्सा आहे आणि हरभरा डाळ, असं एक तीन ते चार प्रकारे प्रकारची कडधान्य आपण ह्याच्यामध्ये मिक्स करतो. आणि हे काय करतो, सात ते आठ तास भिजवतो. आणि नारायणीला आवडणारी सगळ्यात आवडणारी म्हणजे आपली लाकडी घाण्यावरची शेंगदाण्याची पेंड. ही अशी पेंड येत्या, ह्याला बरेच जण कपरी पेंड सुद्धा म्हणतात. अं, लाकडी घाण्यावरची पेंड थोडीशी जाड येते. आता ही आपण काय करतो, ही पेंड सुद्धा सात ते आठ तास भिजवतो आणि भिजल्यानंतर ते असं पूर्णपणे भिजते आणि अशी ही मऊसूत होते. आणि आपण काय करतो, ही पेंड या भरड्यामध्ये मिक्स करतोय. मिक्स करून झाली की आपण हे सगळे एकत्र करतोय. भिजवताना एक म्हणजे रात्री याच्यामध्ये आम्ही मीठ घालतोय, मोठं मीठ घातलं जाते, त्याच्यामुळे काय होतंय चवीनं ती खात्या पण. आता सगळ्यात महत्वाचं, भरडा भिजवून झालाय आणि आता भरडा म्हणलं की नारायणी कशी उड्या मारत्या बघा. आपण आपल्या लहान मुलांना चॉकलेट किंवा कॅडबरी देतो असं म्हटलं की कशी ती एवढी खुश होतात, तसंच नारायणीला भरडा म्हटलं की ती उड्या मारत येणार. आता ते तुम्ही बघा पुढं कशी करते ती. काय पाहिजे तुला, काय पाहिजे का? भरडा पाहिजे? भरडा पाहिजे काय? पाहिजे का भरडा?